मी आज तुम्हाला एक वांग्याची अशी वेगळ्या पद्धतीची भाजी सांगणार आहे, जी तुम्ही न खाणाराही वांग्याची भाजी अवश्य खाईल. कारण कसं प्रत्येकाला वांगे आवडत नाही. आपण आता वांगे छान असे आधी धुवून घेतले, ते परत कापल्यावर सुद्धा आतमध्ये असेल काही तर ते स्वच्छ धुवून घेतले आणि एका चाळणीमध्ये आपण ते टाकलेले आहेत. आणि त्यानंतर त्यातले पाणी पुन्हा निथरू द्यायचे आणि परत ते आपल्याला त्याच कुकरमध्ये टाकायचे आणि त्यावरून भरपूर पाणी घालायचे, असे बुडे लिपत नाही त्याच्यावर ते पण चार पाच बोटं पाणी, पाणी जास्तही झालं तर काही प्रॉब्लेम येत नाही यामध्ये. यामध्ये आपल्याला असे भरपूर पाणी घालायचे आहे. पाणी घातल्यानंतर त्यामध्ये थोडेसे तेल टाकायचे आणि त्याला आपण कुकरचे झाकण लावून घ्यायचे आणि ते इतके गाळ शिजू द्यायचे की आपल्याला जे वांग्याचं वरचं आवरण असतं ते सुद्धा अगदी दिसणार नाही. तेल थोडेसे जास्त घालायचे आणि आपल्याला त्याच्या चांगल्या पाच ते सहा शिट्ट्या आपल्याला होऊ द्यायच्या आहेत. आता यामध्ये पाण्याचं असं काही प्रमाण जास्तही झाले तरी आपल्याला ते भाजी टाकायचे, कारण पाणी स्वच्छच आहे, आपण ते सगळे धुवून घेतलेल्यामुळं. त्यानंतर लसण, अद्रक आणि जिरं याची बारीक आपण पेस्ट करणार आहोत. तुम्ही मिक्सरलाही घालू शकता, पण आमच्या इथे आवडत नाही म्हणून ती खलबत्त्यातच बारीक करत आहे. अगदी छान अगदी बारीक पेस्ट होऊ द्यायची. याला मसाले असे फारसे काही वापरायचे नाही आहेत, अगदी कमी मसाल्यात पण युनिक वाटते ही भाजी, कारण न खाणाराही या भाजीला परत परत खातो. त्याच्यामुळे तेच तेच करून पाहण्यापेक्षा एक नवीन प्रकार तुम्ही अवश्य करून पाहू शकता. आता हे छान असे अगदी बारीक झालेले आहेत. आता याच्यासाठी मसाले म्हणसाल तर हळद, तिखट, गरम मसाला, मीठ, जिरे आणि मोहरी एवढेच आपण वापरणार आहोत मसाल्यामध्ये. आणि बाकी मग वर ते आणखी आपल्याला जे वापरायचे ते मी पुढे सांगतच आहे. माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व कमेंट बॉक्समध्ये आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे जरूर सांगा. आता हे बारीक झालेली आहेत अगदी. आता आपल्याला आपण हे एका पा याच्या ताटामध्ये काढून घेणार आहोत आणि तिकडे शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला बाकीची तयारी करायची आहे. आपण आता जो पोहे खायचा छोटा चमचा असतो त्या चमच्याने दीड चमचा बेसन एका वाटीमध्ये घ्यायचे आहे आपल्याला आणि त्यामध्ये पाणी टाकून त्याची अगदी अशी पातळ अशी पेस्ट करायची आहे. आपण आपले जे वांगे आहे ते पूर्ण शिजेपर्यंत आपली पूर्वतयारी होऊन जाते इकडे, म्हणजे आपला वेळही वाचतो आणि भाजी पण लवकर होऊन जाते. आता यामध्ये आपण पाणी घातलेले, सॉरी, यामध्ये गुठल्या राहणार नाही, आपल्याला याची काळजी घ्यायची आहे. म्हणजे अगदी भाजीत ते असं बेसन टाकलेले हे आपल्याला समजले नाही पाहिजे ते, आणि याची चवही त्यामध्ये जाणवणार नाही, पण एक याची टेस्ट त्या भाजीमध्ये छान लागते. त्याच्यामुळे आता हे आपलं मिश्रण तयार झालेले आहे, अगदी त्यामध्ये गुठल्या आपल्याला ठेवायच्याच नाही आहे. तुम्हाला ही भाजी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि तुमच्या इकडे आणखी कुठली वांग्याची भाजी वगैरे कुठल्या पद्धतीने करतात हे मला अवश्य सांगा. आता आपण हे पेस्ट तयार करत आहोत तोपर्यंत पटकन दिशी जाऊन कमेंट बॉक्समध्ये मला हे सांगा आजची रेसिपी तुम्हाला कशी वा वाटते झाल्यावर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितल्यावरती. आता आपण अद्रक लसूणची पेस्ट, कांदा, तो खोबरची पेस्ट आपण जी केलेली बेसनाची ती सांबार, टोमॅटो घेतलेले एक मोठ्या आकाराचे आणि शेंगदाण्याचं कूट एकदम जाडसर घेतलेला आहे, कारण बारीक नाही घ्यायचा आपल्याला, अगदी जाडसर घ्यायचा. आणि त्यानंतर तिखटाचा प्रॉब्लेम आहे तो माझा चमचा छोटा आहे त्या प्रमाणात मी घेते. आमच्याकडे कसं कमी तिखट खातात काय तुमच्या चमच्याच्या प्रमाणे घेतात. आता या चमच्याप्रमाणे मी सगळं साहित्य घेणार आहे, त्याच्यामुळं कोणालाही प्रॉब्लेम यायला नको, कारण कसं आहे चमचा कुठला आहे हे लवकर लक्षात न आल्यामुळं रेसिपी करताना तुम्हालाही त्रास होणार नाही. आता हे आपले वांगे आपले झालेले सहा शिट्ट्या आपण हे काढले. हे रईने मॅशरने कसे होईना आपल्याला छान अगदी मॅश करून घ्यायचे की यावर ते जे वांग्याचं जे आवरण आहे ते आपल्याला अगदी दिसणारे आणि समजणारे नाही हे वांगे आहे की कशाची भाजी आहे म्हणून, का बिलकुल टेस्ट येईपर्यंत. आता हे पूर्ण याच्यातून वाफ निघते, ते गरम गरम असतानाच मी त्यामध्ये रई फि फिरवून घेतलेली आहे. आता स्क्रीनवर ते पण याचा वाफ आलेली तुमच्या लक्षात येतच असेल. आता हे पूर्ण छान मिक्स झालेले आहे. तुम्ही माझी रेसिपी कुठून बघता मला एक कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा, म्हणजे मला आवडेल की माझी रेसिपी कुठपर्यंतही बघितल्या जाते. आणि माझ्या चॅनलला लाईक करा. आता आपण पॅनमध्ये तेल ठेवलेले आहे, तेल छान अगदी तपू द्यायचे आणि तेल तपले की त्यानंतर त्यामध्ये जी मोहरी घालायची, जिरे घालायचे आणि आपण कांदा घालायचा. कांदा छान ब्राऊन कलरवरती आपल्याला यामध्ये होऊ द्यायचा आणि ब्राऊन कलरवरती छान झाला. आणि ह्या सगळ्या जी प्रोसिजर आहे ही आपल्याला मी मीडियम फ्लेमवरतीच करायची आहे, कारण जास्त हाय फ्लेमवरती केलं तर सगळं ते जळाल्यासारखं होते. त्याच्यामुळं आपण मीडियम फ्लेमवरतीच हे सगळं करणार आहोत. आता कांदा ब्राऊन कलर पर मध्ये आपल्याला या कांद्याला मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे. तुमचे चॅनल तुम्ही बघणारे बरेच माझ्यासारखेच यूट्यूबर असाल, तुमचंही कुठलं चॅनल असाल तर मला अवश्य सांगा, मी सुद्धा बघेल तुमच्याकडे कुठली रेसिपी, कुठल्या आर्टच्या वस्तू आहे. आता आपण यामध्ये लसण अद्रकची बारीक जी पेस्ट होती ती घातलेली आहे आणि ती छान यामध्ये मॅश होऊ द्यायची आहे. मी तुमच्या चॅनलच्या रेसिपी जरूर बघेल, तुम्ही माझ्या बघा, म्हणजे आपल्याला माझ्या काय चुका किंवा तुम्ही किती छान बनवता माझ्यापेक्षा हे मलाही कळेल आणि मला माझ्या तुम्ही चुकाही सांगू शकता. त्यानंतर आपण टमाटर जे कापले ते टाकले, ते पूर्ण नाही टाकले, आपल्याला थोडेसे मी का काढून ठेवलेले, कारण आपल्याला ते नंतर टाकायचे आहेत.
आणि आता हे टमाटेसुद्धा यामध्ये अगदी गाळ शिजू द्यायचे आहेत आपल्याला. आणि त्यानंतर आपल्याला म्हणजे आपल्याला हळद, तिखट, मसाला याचा वापर करायचा आहे. आता आपण बाजूला टमाटे काढून ठेवलेले ते सांगते. तर थोडासा व्हिडिओ स्किप झाल्यामुळे सांगते. एक चमचा हळद घातलेली आहे, तीन चमचे तिखट घातलेले आहे आणि एक चमचा दोन चमचे मसाला घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे यामध्ये. आता हे पाहिजे, हे यामध्ये सगळं टाकलं आणि त्यामध्ये आता एक चमचा पाणी घालायचं आहे. आपण ज्या भाजीने चमचा करतो त्या एकच चमचा पाणी घालायचं आणि ते छान होऊ होऊ द्यायचं. आणि ते छान अगदी उकळलं की नंतर त्यामध्ये मग आपल्याला एक ग्लासभर परत पाणी घालायचं आहे त्याला. आता एक ग्लासभर पाणी घातले त्याच्यामुळे ते आपण एकच चमचा जेव्हा पाणी घालतो त्यामध्ये कसं ते राहिलेलं तिखट शिजते आणि त्याला कलर छान येतो. आता बघायला छान कलर आलेला आहे. आता आपण यानंतर जे वाटीमध्ये तयार मिश्रण केले ते बेसनाची पेस्ट आपण यामध्ये टाकणार आहे. वाटीमध्ये परत थोडंसं पाणी टाकून यामध्ये टाकू आपण आणि त्याला छान एक उकळी येऊ द्यायची आहे. म्हणजे ते बेसन अगदी त्यामध्ये मिक्स झालं मिक्स झाले पाहिजे. याला हलवत राहावं लागणार कारण ते बेसन खाली लागले नाही पाहिजे हवं अगदी बुडात, कारण माझा पॅन हा फार रुंद आहे. कढईमध्ये जाड बुडा बुडाची जर कढई असली तर शक्यतोवर त्यामध्ये ते काही लागत नाही. त्यानंतर आपण जो शेंगदाण्याचा कूट केलेला आहे दोन चमचे, तो सुद्धा यामध्ये घालायचा आणि ते याला पूर्ण अगदी मिक्स करून घ्यायचे आहे आपल्याला. आता हे सगळे मिक्स झाले की मग आपल्याला यामध्ये परत पाणी घालायचे आहे. आणि सॉरी पाणी घालायच्या आधी आपण जे आपण कुकरमध्ये वांगे मॅश केलेले ते आपण यामध्ये घालणार आहोत. आणि मग या कुकरमध्ये पाणी टाकायचे आणि त्या पाणी आपण परत यामध्येच टाकणार आहोत. कुकरमधलं जे राहिलेलं असेल बाजूला लागलेलं ते निघून जाते. आणि यावर ते वरून आपल्याला कोथिंबीर घालायची आहे बारीक चिरून आणि यावरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. आता तुम्हाला जास्त तिखट लागलं असेल, तिखट तुम्ही जास्तही करू शकता, पण आमच्याकडे मीडियमच खातात त्यामुळे मी मीडियम म्हणजे तिखट कमी टाकलेले आहे. आणि याच्यावरती झाकण ठेवून द्यायचे आपल्याला आणि याला चांगले दहा मिनटं आपल्याला हे शिजू द्यायचे. आता दहा मिनटानंतर हे बघा भाजी शिजलेली आहे. बघा भाजी कशी तयार झालेली आहे, छान त्याचा कलरही चेंज झालेला आहे. वरून आपण जे राहिलेले टमाटे आहेत तुकडे ठेवले ते टाकून दिलेले आहेत आपण याला. आणि आता ही भाजी आपल्याला छान अशी शिजू द्यायची आहे आणि कोथिंबीर घालायची वरून. पहिले थोडी घातली होती, आता परत नंतर थोडीशी घालणार आहे मी कोथिंबीर, कारण कोथिंबीर थोडीशी पहिले घातली भाजी शिजताना की त्याचा सेंट येतो आणि वरून टाकल्यावर ते पण वेगळा येतो. आता बघा, आता शिजू दिले, आता बघा याचा कलर किती सुरेख आलेला आहे भाजीला. आता तुम्ही याच्यावरती आपण आता आपण तडका तयार करणार आहोत. आता या गरम गरम भाजीतच आपल्याला तडका तयार, ही भाजी आपल्याला अशी घट्टच ठेवावी लागते, पातळ केली तर त्याची टेस्ट काही व्यवस्थित लागत नाही, म्हणून ही भाजी घट्टच ठेवतात. ही तुम्ही नुसत्या भातासोबतही, भात केला पोळ्या करायचा कंटाळा, नुसत्या भातासोबतही तुम्ही ही भाजी खाऊ शकता. आता ही भाजी आपण पाच मिनटं झाकून ठेवली आणि त्यानंतर इकडे तडका तयार केलेला आहे. गरम भाजीतच टाकायचं म्हणजे पाच मिनटात पूर्ण थंडही होत नाही ती. आता इकडे तेल गरम करायला ठेवलेले आहे आणि त्या तेलामध्ये आपल्याला जिरे, मोहरी आणि तिखट टाकायचे. आता तडका करण्याची प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. कोणी लाल मिरचीचा तडका वापरते किंवा कोणी हिरव्या मिरची टाकूनही तडका करतात. ज्याची त्याची पद्धत वेगळी वेगळी असते. तुमची कुठली आहे मला अवश्य सांगा. आता मोहरी जिरं टाकलेले छेल तेल छान तपलेले आहे आणि यामध्ये मी फक्त एकच चमचा तिखट घालणार आहे, कारण पहिले तीन चमचे घातलेले. आणि लगेच यामध्ये थोडेसे पाणी टाकायचे, गॅस बंद करायचा आणि यामध्ये थोडेसे पाणी टाकायचे आणि त्याला त्या तडका जो आहे तो आपल्याला याचे बुडबुडे जे आहेत ते थोडेसे खाली बसू द्यायचे आणि लगेच आपल्याला त्या भाजीमध्ये हे गरम गरम जे तडका आपला केलेला आहे तो टाकायचा. ही माझी तडक्याचीच वाटी, त्याच्यामुळे ती स्टीलची असून पूर्ण काळी झालेली आहे तडका भाज्यांच्या तडक्यामुळे. आता आपण यामध्ये आता हे आपल्याला जो तडका केला तो आपण कालवून घ्यायचा. आता बघा भाजी छान अगदी खाण्यासाठी अगदी तयार आहे. तुम्ही परत वरूनही कोथिंबीर असल्यास घालू शकता. आता आपण ही भाजी सर्व करणार आहोत. तर ही भाजी तुम्हाला कशी वाटते, म्हणजे या घोटून केलेली आहे आणि कसे फोडी मुलांना वगैरे लहान मुलांना आवडत नाही खाण्यासाठी, त्याच्यामुळं अशी केली तर मुलं अवश्य खातात. आणि शेवटी लास्टमध्ये जो लोणच्याचा मसाला असतो त्याच्यावरचं तेल आणि थोडासा मसाला यामध्ये घाला, त्याने सुद्धा भाजीला एक छान वेगळी अशी टेस्ट येते. हे ऑप्शनल आहे पण मला आवडते हे आणि तुम्ही एक वेळा ट्राय करून बघा. त्याची जी टेस्ट आहे याला लिंबूही घालण्याची गरज पडत नाही, इतकी छान अगदी टेस्ट लागते या भाजीची मग तो लोणच्याचा मसाला घातल्यामुळे. आता ही भाजी खाण्यासाठी तयार आहे. भाकरीसोबत भाजी, भात आणि कांदा याच्यासाठी ठेवला नाही, तुम्ही ठेवू शकता, कारण माझ्या बाळाचं मी ताट वाढलेलं आहे, मुलाचं. काकडी, लिंबू, लोणचं याच्यासोबत हे खाण्याचं अगदी मजा येते, कारण अशी भाजी कोणाला खावटत नाही. याच्यासोबत ही भाजी भाकरी, पोळी तुम्हाला जे आवडते त्याच्यासोबत तुम्ही ही भाजी अवश्य खा. नुसत्या भातासोबतही खाल्ली तरी छान वाटते. माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व कमेंट करा आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली.